नमस्कार मित्रांनो, थोडक्यात पण सखोल सारांश प्रेरणादायी ह्या यूट्यूब चॅनलवरती मी प्राध्यापक प्रेमदास राठोड आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांचं आजचा दिवस सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अनंतकोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजयदत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य मोरेदादा, परमपूज्य गुरुमाऊली आणि समर्थ सेवेकरी बंधू आणि भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बालसंस्कार व युवा प्रबोधन याच्या माध्यमातून आपल्या मुलांचा वाढदिवस आपण कशा पद्धतीने साजरा करावा. सध्या जो आपण वाढदिवस साजरा करतो ही जी पद्धत आहे ही अतिशय चुकीची पद्धत आहे. कारण केक हे एक अन्न आहे आणि शस्त्राने कापणे हे अशुभ त्या ठिकाणी मानलं जातं. ज्यावेळेस आपण वाढदिवसासाठी मेणबत्ती लावतो तर मेणबत्तीची ज्योत विझवणे ही सुद्धा एक अशुभ कार्य आहे. म्हणून असं आपण आपल्या वाढदिवसामध्ये करता कामा नये. आजकालच्या वाढदिवशी मेणबत्त्या लावून त्यात मुद्दाम विझवतात, हे अशुभ आहे. त्याचप्रमाणे केक कापतात व त्यावर सुरी फिरवतात. अन्न शस्त्राने कापणे ही सुद्धा एक अशुभ मानलं जात आहे. ह्या गोष्टी टाळून आपण आपला वाढदिवस कशा पद्धतीने साजरा केला गेला पाहिजे याची माहिती श्री स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून बालसंस्कार व युवा प्रबोधनाच्या माध्यमातून आपल्या पाल्यांचा वाढदिवस आपण कसा साजरा करावा याबद्दल सुंदर अशा प्रकारची माहिती सांगितलेली आहे. त्या माहितीबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्या मुलांचा वाढदिवस हिंदू पंचांगाप्रमाणे तिथीप्रमाणे कुलदेवताच्या साक्षीने व आशीर्वादाने वाढदिवस आपण साजरा करायला पाहिजे. वाढदिवस ज्या व्यक्तीचा साजरा करायचा आहे त्याला अभ्यंग व सचेल स्नान त्या ठिकाणी घातलं गेलं पाहिजे. सुवासिक तेल त्याच्या अंगाला लावा. नवीन वस्त्र आपण परिधान त्या ठिकाणी केले गेलं पाहिजे. जे आपण नवीन वस्त्र परिधान करणार आहोत ते स्वतःच्या पैशाने आपण घेतलेले असावे. दुसऱ्याने दिलेले कपडे जे आहेत, वस्त्र जे आहेत ते आपण वाढदिवसाच्या दिवशी घालू नये.
स्वतःच्या पैशाने घेतलेले कपडेच आपण त्या ठिकाणी प्रदान केले गेले पाहिजे. त्या दिवशी मुलांना किंवा मुलींना ज्याचा काही वाढदिवस असेल त्या मुलांना पाटावर त्या ठिकाणी बसावं, त्याचं औक्षण त्या ठिकाणी करावं आणि त्या मुलाची जी माता आहे, जी आई आहे, या आईनं दोन्ही हातात तांदूळ म्हणजे अक्षता घेऊन श्री रामरक्षेतील पहिले 10 श्लोक त्या ठिकाणी वाचावे. हातातील अक्षता जी आहे ते मुलांच्या अवयवावर थोडे थोडे, अवयवावर थोडे थोडे तांदूळ टाकत जावे. पहिला श्लोक म्हटला की थोडंसं तांदूळ त्याच्या अंगावरती टाकायचं. असे 10 श्लोक रामरक्षा स्तोत्रमध्ये आहेत. या 10 रामरक्षा स्तोत्राचं पठण त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी वाढदिवस साजरा करणार आहोत, ज्या ठिकाणी मुलगा हा पाटावर बसणार आहे, त्या पाटाच्या समोर आपल्या कुलदैवताचा फोटो त्या ठिकाणी असलं गेलं पाहिजे. या दिवशी आपल्या कुलदेवताला नैवेद्य दाखवून मुलाला नमस्कार करण्यासाठी सांगितलं गेलं पाहिजे. त्यानंतर मातेने कुलदेवतासमोर नम्र प्रार्थना करावी की माझ्या मुलाला दीर्घायुष्य, चांगले आरोग्य, शिक्षण देऊन त्याचा सांभाळ करावा, असं आपल्या कुलमातेला, कुलदेवीला आपल्या मातेनं त्या ठिकाणी विनंती केली गेली पाहिजे. वाढदिवसानिमित्त जे काही माणसं त्या ठिकाणी एकत्रित आलेली आहेत त्यांना गोडधोड त्या ठिकाणी खायला दिलं गेलं पाहिजे. मात्र त्या व्यक्तीकडून कोणत्याच प्रकारचा आहेर किंवा भेट दिलेली वस्तू आपण स्वीकारू नये. ह्या वाढदिवसानिमित्त आपण कितीतरी पैसे या ठिकाणी खर्च करत असतो. तर हा खर्च होणारा जो पैसा आहे हा पैसा आपल्या मुलाच्या हाताने एखाद्या अनाथ आश्रमाला, एखाद्या गरिबांना, एखाद्या रुग्णालयामध्ये फळ, मिठाई, भोजन या ठिकाणी दान करण्यास सांगावे, जेणेकरून त्यांच्या स्वार्थी वृत्ती नव्हे तर दानी वृत्ती त्याच्या मनामध्ये निर्माण होईल.
आपण मुलाकडून नवनवीन सुंदर कार्य त्या ठिकाणी करून घेतलं गेलं पाहिजे. देशहिताच्या भावनेचा विकास केला गेला पाहिजे. उदाहरणार्थ वृक्षारोपणासारखे, समाजसेवासारखे आणि रुग्णसेवासारखे सुंदर अशा प्रकारची कामं आपल्या मुलांकडून आपण करून घेतली गेली पाहिजे. किंवा त्या दिवशी मुलांच्या वाढदिवसाला जो खर्च आपण इतरत्र करत असतो तो खर्च एखाद्या अंध अपंग जी काही मुकबधीर ज्यांची शाळा आहे अशा मुलांना आपण सहकार्य त्या ठिकाणी जर केलं तर त्याचं पुण्य आपल्या पदरात त्या ठिकाणी पडत असते. मुलांनी त्या दिवशी आपल्या गत वर्षाचा हिशोब केला गेला पाहिजे की पाठीमागच्या वर्षी आपण कशा पद्धतीने काम केलेलं आहे आणि त्यामध्ये किती चुका झालेल्या आहे, किती वाईट गोष्ट आपण त्या ठिकाणी केलेलं आहे, याचं ऑब्झर्वेशन त्या ठिकाणी करायचं, याचं निरीक्षण त्या ठिकाणी करायचं आणि निरीक्षण केल्यानंतर भविष्यामध्ये येणारा जो काही वाढदिवस आहे त्या वाढदिवसामध्ये या वाढदिवसाच्या अगोदर झालेल्या चुका कमी झालेल्या असाव्यात हा निश्चय त्या ठिकाणी करायचा. आपल्या मनामध्ये एक जिज्ञासा, आपल्या मनामध्ये एक आदरभाव, आपल्या आईवडिलांविषयी प्रेम, आपल्या नातेवाईकांविषयी, सगळे सोयऱ्यांविषयी आपुलकी, जिव्हाळा या निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्या मुलांमध्ये आपण केला गेला पाहिजे. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना संस्कार देणं ही काळाची गरज आहे आणि संस्कार न दिलं नाही तर अनेक गोष्टींना आपल्याला सामोरे जावे लागणार आहे आणि अनेक अडचणींना आपल्याला आपल्या जीवनात आपल्याला भोगावं लागणार आहे. म्हणून मुलांना शिक्षणाबरोबर संस्काराची सुद्धा जोड त्या ठिकाणी असली गेली पाहिजे. फक्त संस्कार आपण मुलावरती द्यायचं नाही तर आपणही तशा प्रकारचं आचरण आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आपण केले गेले पाहिजे, जेणेकरून आपलं आदर्श आपली मुलं त्या ठिकाणी घेत राहतील. कारण शिक्षणाचे तीन प्रकार आहेत: औपचारिक शिक्षण, अनौपचारिक शिक्षण आणि सहज शिक्षण. अनौपचारिक शिक्षण, औपचारिक शिक्षण म्हणजे जे शाळा महाविद्यालयामध्ये दिलं जातं त्याला औपचारिक शिक्षण म्हटलं जातं. अनौपचारिक शिक्षण म्हणजे आपल्या कुटुंबातून, आपल्या समाजातून, आपल्या मित्रातून, आपल्या नातेवाईकांकडून ज्या गोष्टी तो शिकत असतो त्याला अनौपचारिक शिक्षण असं म्हटलं जातं. आणि सहज शिक्षण म्हणजे एखादा प्रसंग त्याने डोळ्याने बघितला आणि त्या प्रसंगातून विनाश जर असेल तर तो प्रसंग आपल्या जीवनामध्ये घडू नये याची जाणीव त्याला होणे, याला सहज शिक्षण असं म्हटलं जातं. म्हणून मुलं या तीन गोष्टीच्या माध्यमातून शिकत असतात. त्याच्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये आपला आदर्श चांगला असला गेला पाहिजे, त्या पद्धतीने आपण वागावं, जेणेकरून आपले मुलंही त्या ठिकाणी तसे वागतील. सध्याच्या वाढदिवसामध्ये हजारो रुपये या ठिकाणी खर्च केला जातो, पण त्यातून कोणत्याही प्रकारचं चांगले गुण निष्पन्न त्या ठिकाणी होत नाही मित्रांनो. म्हणून आपल्या कुलदेवताच्या समोर आपल्या कुलदेवतेचे स्मरण करून हिंदू पंचांगाप्रमाणे, तिथीप्रमाणे कुलदेवत्याच्या साक्षीने, आशीर्वादाने आपण आपल्या मुलांचा वाढदिवस साजरा करावा, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. आपला दिवस सुखाचा असो. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.